कसे काय मंडळी, आज 2-4 दिवस पाऊस नव्हतो, तर आज पावसान हजेरी लावल्यान आणि श्री मनीषजी जठार साहेब यांनी लहान मुलांना शिरवली ग्रामपंचायत येथे साहित्य वाटप केलं. मुलं खुशी खुशीत पावसातून भिजून साहित्य घेऊन आले. कसे काय मंडळी, पाऊस तर गेलोच असा, तर जायचा खय? तर प्लॅन झालो असा पुलावर जाऊचो. आम्ही चाललो पुलावर. नमस्कार मंडळी, तुमका माहितच असतला की मुंबईकरांका कोकणात येऊक जमत नसा, म्हणून मी ब्लॉग मनोरंजनासाठी करते. तुमका ब्लॉग असे बघूचे असले तर आताच फॉलो करा. आम्ही येऊन पोचलो पुलावर. तर इल्यानंतर आम्ही पाणी खैसर वर चढला तर बघितलं. मी नदी आणि हवाचो आनंद घेतलं. नदीक बाय बाय केलं. थंय आमचो दुसरो प्लॅन झालो फणस काढूचो. वाटेत जाताना लागला रतांब्याचं झाड, तर रतांबे खालो आणि चाललो आम्ही पुढे. या वाटेन जास्त कोण जायत नव्हता, तर झाळी लय खाली इली होती, तर त्या झाळीच्या बाहेर एकदाची इलो. एकदाच्या फणसाखाली येऊन पोचलो, तर एक फणस खालच्या खाल भेटलो, तो काढलंय. मग मी दुसऱ्या फणसाक वर चढलंय. आम्ही ह्या आशेन इलो होतो की फणस पिकलेलो भेटात, पण तसा काय झालाच नाही. दुसरो फणस वर चढून काढलंय आणि आकाशदा कॅश टाकलंय, तेना घेतल्यान आणि आमच्याकडे दोन फणस झाले. हे दोन फणस थंय ठेवलं. माका असा वाटला की कोण फणस घेऊन जायत, तर बिनभरोशी आम्ही थंय फणस ठेवलं. पुढे चाललो तिसऱ्या फणसा. ह्यो फणस पिको हा काय बघलंय तर नव्हतो. तिसरो फणस वर चढून काढले आणि सुबोधन घेतल्यान खांद्यावर आणि आम्ही चाललो घराक. हे पण दोन फणस घेऊन आम्ही चाललो घराक. आम्ही येऊन पोचलो घराक, तर तुम्ही फॉलो करूक विसरू नका.